उंधियो आज आपण आपल्या किचनमध्ये उंधियो पुरीचा बेत करतोय. उंधियो ही गुजरातची रेसिपी आहे खास. तर बऱ्याच जणांनी ही रेसिपी मागवली म्हणून मी खास त्यांच्यासाठी ही रेसिपी तयार करते. तर मी मुठिया तयार करून घेते. तर मुठिया तयार करण्यासाठी लागेल तेवढं आपल्याला मुठिया जेवढ्या करायच्या असतील तेवढं चण्याचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी जुडी मेथी बारीक चिरून टाकलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर, हळद, लाल तिखट, मीठ, धना पावडर आणि मुठभर साखर व लिंबू, तेल व बेकिंग सोडा टाकून मिक्स करून घेतलेला आहे. लागेल तसं थोडं पाणी टाकून पीठ मळून घट्टसर घेतलेलं आहे. आता मी त्याच्या मुठिया तयार करते. पाहिजे तर गोल करा, नाही तर सिलेंडरिकल आकाराच्या करा. मुठिया आपल्या तयार झालेल्या आहेत. आता गरम गरम तेलामध्ये ह्या मुठिया आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर त्याच तेलामध्ये पर्पल कलरचं कंद आहे, बटाटी आहे, रताळी, त्याचबरोबर आपण सुरणसुद्धा घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या पण तळून तयार झालेल्या आहेत, मुठियाही तयार झालेल्या आहेत. आता आपण मसाला तयार करूया. मसाला तयार करण्यासाठी एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ आणि पाव वाटी खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिरवा लसूण, नेहमीचा लसूण, आलं, कोथिंबीरही वाटून घेऊया. हे दोन्ही मसाले आपले तयार झालेले आहेत. आता शेंगदाण्याचं वाटण घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी जुडी मेथी टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालून घेऊया व लसणाचं जे वाटण तयार केलं ते घालून घेऊया. हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि भरपूर अशी धना पावडर घालून घेतलेली आहे. यामध्ये धना पावडर भरपूर घातली जाते. त्याचबरोबर आपण जिरा पावडर आणि गरम मसालाही घातलेला आहे. तिखटासाठी मी ह्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट आणि मीठ टाकून हे सर्व पदार्थ मी मिक्स करून घेतलेले आहे. आपल्याला एक कप भरून मी ह्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे. तेल तुम्ही हळूहळू टाका, जसा ओलसर असा मसाला तयार होईल अशा पद्धतीने तेलाचा वापर करा. तेल ह्याच्यात भरपूर जातं. तर त्याचबरोबर मी अर्ध लिंबू ह्यामध्ये पिळून टाकलेला आहे आणि परत एकदा हा मसाला पूर्णतः मिक्स करून घेते. इथे वांग्यांना मी चीर देऊन घेतलेली आहे आणि आता वांग्यामध्ये आपण हा संपूर्ण मसाला भरणार आहोत. अशा पद्धतीने जेवढी वांगी आपल्याला टाकायची असतील तेवढी वांगी भरून तयार करून घ्या. हा आपला मसाला झालेला आहे. सर्व भाज्यांना हाच मसाला वापरणार आहोत. ज्या तळलेल्या भाज्या आहेत त्यामध्ये जर तुम्हाला मसाला भरता येत असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही मसाला भरू शकता, नाहीतर सर्व भाज्यांना अशा पद्धतीने चीर द्या. आणि चीर देऊन झाल्यानंतर ते आपण ही केळी घेतलेली आहेत, कच्ची केळी आहेत त्यांनासुद्धा आपण चीर देऊन घेऊया आणि त्यांच्यामध्ये सुद्धा मसाला भरून घेऊया. तर ज्या तळलेल्या भाज्या आहेत त्यांच्यावर मसाला घालून त्या सर्व मिक्स करून आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व भाज्यांना मसाला लावून आपला तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण केळ्यांनासुद्धा चीर पाडून घेतलेली आणि केळ्यांच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढे एक केळं वापरलेलं आहे त्याचे मी चार भाग केलेले आहेत. आपल्या भाज्या तयार झालेल्या आहेत. तसंच वांग्यामध्ये मसाला भरला आहे, केळ्यामध्येही मसाला भरला आहे. आता इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत.
यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगांचा समावेश केलेला आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकले, हिंग टाकला आणि तीळ टाकून ह्या सर्व शेंगा मी भाजून घेणार आहे. म्हणजे मीठ टाकून त्यांना थोडंसं शिजवून घेणार आहे. तर आपण ह्यांना शिजवून घेऊया. आता ह्या शेंगभाजीमध्ये काय काय आहे तर पापडी आहे, सुरती पापडी आहे, कोवळी असते ती पापडी, वाटाणा, हरभरा, पावटा, तुरीच्या शेंगा आणि शेंगदाणे या सर्वांचे दाणे काढून घेतलेले व कोवळी असेल तर ती सालीसकट घेतलेले आहेत शेंगा. आता त्यांच्यावरती मी परत तो मसाला भुरभुरला व त्यावर वांगी टाकली. परत वांग्यांवर मसाला भुरभुरला. त्याच्यानंतर आपण ज्या भाज्या तयार केलेल्या त्या भाज्यांचा एक लेअर दिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी लेअरिंगमध्ये तयार करायची असते, पण हिला एकदा लेअरिंग दिले की हिला सारखी सारखी हलवायची नसते. अशा पद्धतीने सर्व भाज्या मी टाकून घेतल्या, त्यांच्यावर परत एकदा मसाले टाकून घेतले. केळी मात्र मी सर्वात वरती ठेवलेली आहेत, कारण की केळी जास्त शिजलीत की ती पिचपिचीत होतात, म्हणून त्यांना सर्वात वरती ठेवा. आता केळींवर पण मसाला टाकून झालेला आहे आणि आता मी मेथीच्या मुठ्या तयार केलेल्या त्या मुठ्या घालून घेतल्यात आणि संपूर्ण मसाला त्याच्यावर मी टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं गरम पाणीसुद्धा ह्याच्या बाजूने टाका, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे आणि वरून थोडीशी को कसुरी मेथीही कुस्करून टाकलेली आहे. साईड साईडला मी थोडं थोडं गरम पाणी सोडत आहे, जेणेकरून भाजी आपली चांगली व्यवस्थित शिजेलही आणि खाली लागणारही नाही. आता कढईवर मोठी परात ठेवलेली, त्याच्यावर पाणी ठेवून वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये हिला हल जरा बघत जा, चेक करत जा, जेणेकरून ही भाजी खाली चिटकणार तर नाही ना. बघू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजते आहे, खाली अजिबात चिकटलेली नाही. फक्त वांगं काढून बघा की ते शिजलंय की नाही, कारण की वांगं आपण कच्चं घेतलेलं आहे, बाकीच्या सर्व भाज्या तर आपण शिजवूनच घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपण वांग्याला चेक करत राहूया. बघू शकता तुम्ही वांगं मस्तपैकी शिजलेलं आहे आणि आता आपली ही उंधियोची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. बटाटेसुद्धा शिजलेत की नाही ते चेक करून घेऊया. बटाट्यांनाही आपण तळून घेतलेलं, त्यामुळे ते शिजलेच असतील. मस्तपैकी पुऱ्या तयार झालेल्या आहेत. गरमागरम पुरीबरोबर उंधियो भाजी तर खूपच मस्त लागते. तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये उंधियो पुरी तयार करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया.